Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आम्ही प्रथमतः प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने विरोध करत आहोत. अहो, तुम्ही हिजाबला विरोध करणारे, तुमचा हिजाब आता 2024 मध्ये चालू घडीत होणार आहे. कुठल्याही जाती धर्माला विरोध करण्याचा अधिकार संविधानामध्ये नाही.
होश में आओ, होश में आओ, कर्नाटक सरकार होश में आओ. बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, इनकलाब, इनकलाब, इनकलाब! अरे हमारी मांगे.
हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक हो, पण आपण तुम्ही त्यांचा पोशाख पेहराव याला विरोध करू शकत नाही.
2 मिनट रुको, लगाता हूँ.
त्यांना व्यवस्थित तुम्ही हक्काने त्यांना कॉलेज.
सबसे बड़ी बात यह है कि हिंदुस्तान के प्राइम मिनिस्टर जब मनमोहन सिंह साहब थे, तब उन्होंने पगड़ी डाल के जो है ना संसद में आते थे, पूरा कामकाज देखे. आज मुख्यमंत्री योगी है जो भगवा पहन के मुख्यमंत्री रह सकते. तो मुझे एक बात बताओ, मोदी साहब का ये नारा है ना कि बेटी बेटी पढ़ाओ नारा, आज मुझे बताओ कि हो रहा है क्या?
कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने जो हिजाब म्हणजे जो बुरख्याला जो विरोध केलेला आहे, मुलांना शाळेत किंवा मुलींना शाळेत त्यांना विरोध केलेला आहे, त्याचा विरोध म्हणून आज आम्ही इथं कर्नाटक बॉर्डरवर.
जहाँ पे लड़कियों को हिजाब पहने बोलकर उनको शिक्षा से दूर रखा जा रहा है, ये ठीक है क्या? मुझे एक बात बताओ, कर्नाटक सरकार 15 दिन से।
नमस्कार, मी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष अजित कुलकर्णी. आज कर्नाटक सरकारने, बोम्माई सरकारने जो कर्नाटकमध्ये मुलींना शाळेमध्ये कॉलेजमध्ये जो हिजाब घालून विरोध करत आहे, प्रथमतः प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने त्याचा विरोध करत आहोत. आपला एवढा मोठा डेमोक्रेसी देश असताना सुद्धा, सर्व जाती धर्माचे लोक इथे राहत असताना सुद्धा कुठल्या तरी एका सरकारने, राज्याने मुस्लिम धर्माला टार्गेट करून इलेक्शनच्या वेळेस जाणून बुजून हा जो खेळ रचलेला आहे याचा आम्ही विरोध करतो. आणि मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो, आज टोल नाक्यावर कर्नाटक बॉर्डरवर पूर्ण नॅशनल हायवे विजापूर सोलापूर अडवून हे जे आंदोलन चालू आहे हे त्याच्यासाठीच चालू आहे. 2 दिवसात जर हा निर्णय आपण मागं घेतला नाही तर याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना आदरणीय नामदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली ते सोलापूरचे जिल्हा अध्यक्ष दत्ता मस्के पाटील असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जमीर भाई शेख असतील, खालिद मणियार असतील यांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या प्रमाणात हे आंदोलन छेडण्यात येईल, हे या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि बोम्मई सरकार, कर्नाटक सरकार, BJP सरकारचा मी एक नाही 10 वेळा विरोध करतो. धन्यवाद.
आपण बघताय गेल्या अनेक दिवसांपासून कर्नाटक सरकार चुकीच्या पद्धतीने मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचे काम सुरू केलेले आहे. आपण बघताय की 15 दिवसापूर्वी उडुपी या ठिकाणी सर्वप्रथम हिजाबला विरोध करण्यात आला. एक गोष्ट महत्त्वाची आहे की मुलींनी काय घालावं, कशा पद्धतीने राहावं हे ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्याच्या बाबतीत संविधानाने सुद्धा प्रत्येक नागरिकाला, भारतातील प्रत्येक नागरिकाला अधिकार दिलेले आहे आणि त्या अधिकाराचा उल्लंघन करण्याचे काम कर्नाटक सरकार करते. एकीकडे आपण बघतोय की महिलांवर अत्याचार जास्त होतात आणि दुसरीकडे मात्र महिलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचे काम हे बदमाश BJP सरकार जे कर्नाटकची करू लागलेली आहे त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो. आपण बघताय की गेल्या 2 दिवसांपासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की एक महिला बुरखा घालून त्या ठिकाणी येत आहे आणि त्या ठिकाणी एक 100-200 पोरं त्याला विरोध करत आहे. मी 100% या ठिकाणी जबाबदारीने सांगतो, विरोध करणारे लोक ते Hindu नव्हते, ते कुठल्या तरी दुसऱ्या जातीच्या लोकांना त्या ठिकाणी उभं करून Hindu मुस्लिममध्ये कशा प्रकारे ते निर्माण करता येईल आणि आपली राजकीय पोळी कसं भाजवता येईल याचं काम कर्नाटक सरकारमधील BJPचे काही मंत्री आणि तेथील काही नेते हे जाणून बुजून करू लागले. मी कर्नाटकातील सर्व Hindu, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वांना सांगतो, तुमचा आमचा एकच धर्म आहे, तो भारतीय आहे आणि भारत देशामध्ये आपण राहत असताना आपण या भारत देशाच्या संविधानाला जपण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन या महिलांना जो शिक्षणापासून वंचित ठेवण्याचे काम हे सरकार करू लागले त्याचा विरोध करण्यासाठी आज आम्ही सोलापूर आणि कर्नाटक म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक बॉर्डरवर येऊन आंदोलन करतोय. मी कर्नाटक सरकारला पुन्हा एकदा इशारा करतो की अशा पद्धतीने एका महिलेच्या अंगावर 200-200 डुकरं जर तुम्ही सोडत असाल तर नक्कीच हा आंदोलन बॉर्डरवर झाला, या पुढचं आंदोलन कर्नाटकात घुसून आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
मी खालिद मनार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष. जसं आपण पाहिलं आहे कर्नाटकमध्ये एका हिजाबसाठी ते कर्नाटक सरकार जे हिजाबसाठी बंदी घातलेली आहे, सर्वप्रथम त्या कर्नाटक सरकारचा मी निषेध करतो आहे. तुम्हाला दुसरं काही भांडवल नाही, फक्त इलेक्शन आलं तर जातीवर दंगे पेटवायचं, लगेच त्यांनी आपल्या राजकारण करायचं तर या सरकारचा आम्ही निषेध करतो. आज जर 2 दिवसाचा आम्ही अल्टिमेट देतो, 2 दिवसात जर नाही झालं तर नामदार बच्चू कडूच्या उपस्थितीत आम्ही कर्नाटकमध्ये वस्तू आंदोलन करू.
ये सभी बीच में लेकर आते हैं, लेकिन हिजाब के लिए कोई रोक नहीं सकता. ये किसी की बाप की जागीर नहीं है, ये हमारा हक है. ये दस्तूर हमें हक देता है. दस्तूर में सभी मजहब के, डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने खुद कहा है कि हर मजहब के हर फर्द को अपना अपने मजहब का एक्सेप्ट करने का हक है, तो हमें क्यों नहीं, हमें हिजाब से क्यों नहीं ये कर रहे? इनकलाब जिंदाबाद.
जो ये काढ़े हैं इसका विरोध करते हैं. हिजाब हमारा हक है और कॉन्स्टिट्यूशन हम आगे का फ्यूचर है. हम भी कुछ करना चाहते हैं, पढ़ना चाहते हैं, आगे बढ़ना चाहते हैं, तो हमें आगे बढ़ने दो, बीच में कुछ मत लाओ. हमारी नेक्स्ट वीक एग्जाम है.
नहीं, मेरा कहना
इसका साफ ही विरोध करते हैं.
आपको हिजाब चाहिए चाहिए?
हाँ, हमको हिजाब चाहिए.
और आप मोदी सरकार कहती है कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, बेटी को ऐसे पढ़ाते हैं बगैर हिजाब के?
क्या वो हिम्मत महाराष्ट्र की बेटी?
हम में हिम्मत है, इसलिए तो हमने आए हैं इधर.
आने वाले कल में अगर कई ऐसे झुंड आपके विरोध में, हिजाब के विरोध में उतरेंगे, क्या उनका डट के मुकाबला करने की
बेशक तैयार है हम करने के लिए.
हो क्या क्या नहीं करते बोले साहब 2 मिनट, 2 मिनट. हेलो.
क्या पहनना, हम क्या उठना, हम कैसा पढ़ना, ये हमारा धर्म का कारण नहीं है. ये हमारा वैयक्तिक मामला है, नहीं करता. ये हम हमारे मर्जी से हमारे
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa_24_News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.